साहेब हे मुख्यमंत्री होते का असाही प्रश्न आधी दादा करतील असं मला कुठेतरी भीती वाटते कारण का भाजप एक वायरस आहे तिथं सर मतदारांच्या आशीर्वादाने मी तिथं निवडून आलेलो आहे त्यामुळे अपक्ष तर मी निवडणूक लढणारच नव्हतो त्यामुळे दादा पन्नास टक्के खरं पन्नास टक्के आहे आज बोलत आहेत पूर्वी शंभर टक्के खरं ते बोलत असायचे भाजपच्या प्रभावामुळे पन्नास पन्नास टक्क्यावर आत्ता आलेत उद्या जाऊन आम्हाला भीती अशी वाटते दहा दिवसानंतर अजितदादांची भाषणं ही मोदी साहेब आणि शहासाहेबांसारखे होणार की पवार साहेबांनी काय केलं पवार साहेब हे मुख्यमंत्री होते का असाही प्रश्न अजितदादा करतील असं मला कुठेतरी भीती वाटते कारण का भाजप एक व्हायरस आहे आणि तो व्हायरस आता अजितदादांना लागलेला आहे आणि तो जो वाढत गेला तर राजकीय दृष्टिकोनातून दादांना येत्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर अडचणी येऊ शकतात कारण लोकांचा विश्वास हा हळूहळू दादांच्या शब्दांवर आणि दादांच्या दादांवरचा हा कमी होताना आपण सगळून बघू शकतो आहे का उपाय आहे त्यावर तिथं डॉक्टर नाही आहे राजकारणात मी बच्चा आहे त्यामुळे मला एवढंच माहिती आहे लढायचं कसं आता उपाययोजना ज्या आहेत त्या अनुभवी लोकांकडे असतात जसं जसा डॉक्टर हा अनुभवी बनतो तसं जे घातक कॅन्सर असतात नाहीतर जो व्हायरस असतो तो लढण्याची क्षमता त्या डॉक्टरमध्ये वाढते आणि आज आमच्या सगळ्यात अनुभवी कोण असेल तर त्या आदरणीय पवारसाहेब आहेत जे काम पवार साहेब करू शकतात ते मी करू शकत नाही मी फक्त तिथं लढू शकतो आणि ते लढण्याचं काम मी करत पवार साहेब करतील का आज साहेब पन्नास सभा घेत आहेत महाराष्ट्रामध्ये आहेत ते व्यस्त आहेत आणि आज साहेबांचं एकच मत आहे भाजपला हरवायचं आणि ज्या ज्या लोकांनी गद्दारी केलेली आहे विचार सोडलेले आहेत त्या सर्व उमेदवारांना त्या मित्रपक्षाच्या त्या महायुतीच्या मित्रपक्षाच्या उमेदवारांना हरवायचं एवढंच साहेब मनामध्ये आत्ता तरी घेऊन चाललेत चार जूनच इलेक्शन झालं आपण वर्ध्यामध्ये अशाच पद्धतीने तिथं चिन्ह दिलं गेलं होतं पण आम्ही जेव्हा इलेक्शन कमिशन कडे गेलो तेव्हा त्यांनी आम्हाला सहकार्य करून ते कॅन्सल केलं होतं पण बारामतीमध्ये का कॅन्सल केलं हे आम्हाला सांगता येणार काय झालं अजितदादानी महागडे भाजपचे कन्सल्टंट घेतलेले आहेत आणि ते भाजपचे कन्सल्टंट आज दादांना सांगत आहेत की हे करा ते करू नका त्याच महागड्या कन्सल्टंटनी दादांना सांगितलं असावं नाहीतर त्यांच्या चेलंना सांगितलं असावं की तुम्ही आता असं असं करा एक वेगळं चिन्ह आहे ते तारीसारखं दिसतंय ते कोणाच्या तरी नावाली करा शरद पवार नावाचा एका व्यक्तीला तिथं तुम्ही उमेदवारी द्या हे जे काही कन्सल्टंट आहेत ना ते एसीत बसून तिथं निर्णय घेत असतात दादा आज सामान्य लोकांना ए सी सोडा आज बाहेर गेलं तरी तिथं त्यांची परिस्थिती बघितला घाम येतोय त्यामुळे सामान्य लोकांबद्दल विचार करण्याची जरूरत आहे ही जी रणनीती का जी काय भाजप नेता अजितदादांच्या चेहऱ्यांनी तिथं केलेली आहे ती फुसकी रणनीती आहे लोक त्याला भुलणार नाही लोकांना माहिती आहे की तुतारी वाजवणाऱ्या चिन्हासमोरच बटन दाबून सुप्रिया त्यांना कमीत कमी चार लाख मिळली निवडून आणायचं आहे का हुशार पक्ष आहे कुठं सभा घ्यायची मोदी साहेबांची शाह साहेबांची ते फार अभ्यास करतात त्यासाठी खूप सर्वे करतात आणि जिथं कुठं उमेदवार भाजपचा नाही तर भाजपच्या मित्र पक्षाचा निवडून येणारच नाही अशा ठिकाणी ते सभा कधी घेत नाही त्यामुळे आदित्यनाची इच्छा आहे की सभा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये व्हावी पण मोदी साहेबांची सभा इथं झाली आणि त्यांचा उमेदवार म्हणजे महायुतीचा हा पडणारच आहे तर उद्याचा रेप्युटेशन मोदी साहेबांचा जा खराब होऊ शकतं त्यामुळे मोदी साहेबांचे एक तर महाराष्ट्रात सभा कमीच आहेत आणि पुण्यामध्ये त्यांनी घेतली मुख्य कारण असं दंगेकर साहेब आज भाजपच्या उमेदवारपेक्षा काही थोडक्या मार्जिनली तिथं पुढे आहेत पण ते पुढेच जातात त्यांना असं वाटतं की ते मार्जिन कमी करून कुठे भाजपचा उमेदवार चुकून जर निवडून आला तर निवडून येऊ शकतो म्हणून पुण्यात घेतली आहे पण इथली सभा कॅन्सल होण्याचं कारण की मोदी साहेबांची सभा झाली तरी भाजपचा मित्रपक्षाचा उमेदवार निवडून आला नाही ही चर्चा विधानसभेला अडचणीची ठरू शकते शेवटचा प्रश्न आज मनसेच्या नेत्यांनी अजितदादांची बैठक घेतली आहे सकाळी त्यामध्ये राज ठाकरेंची सुद्धा सभा आयोजित करण्याचा प्लॅन आहे तो मनसेच्या नेत्यांचा सुरू आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे बारामती लोकसभा मतदार किती परत पडेल जातात आता तुम्ही बोलत असताना तुम्ही सांगितलं की मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी अजितदादांची बैठक घेतली मला जे काय माहिती आहे पूर्वीचे दादा दादा बैठक घ्यायची आणि तिथं लोक येत ठीक आहे मनसेची स्टाईल आहे आता भाजपला त्यांनी पाठिंबा दिला त्यांचं जरा वातावरण आहे आता राज ठाकरे साहेबांची एक सभा सुप्रियाताईंच्यासाठी इथंच म्हणजे आता आपण कुठे खडक वाचल्या तिथं झाली होती आता सुप्रियाताईंना सगळीकडे लीड आहे खडक वाचला सोडलं त्यामुळे सभा दादांना घ्यायची असेल तर घ्या खडक वाचल्याला पूर्वी तिथं घेतली ताईला सगळ्यात मायनस इकडे झालं त्यामुळे ती घेतली तर कदाचित मला असं वाटतं की सुप्रिया त्यांची लीड आम्ही जी वीस हजारला खडीक वाचवायला पकडली ते अजून चाळीस हजार वाढेल आणि साठ हजार लीड ही आम्हाला इथून मिळेल जर इतर राज ठाकरे साहेबांची सभा घेतली तर राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकार नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका